भारतात रामनवमी हा सण सगळीकडे साजरा केला जातो. मग हा सण का साजरा करतात, याचं महत्त्व काय आहे? तसेच या सणाच्या निमित्ताने आज आपण एका खास स्तोत्राबद्दल जाणून घेणार आहोत. ते स्तोत्र म्हणजे रामरक्षा स्तोत्र. रामरक्षा स्तोत्र हे धार्मिक स्तोत्र नाही, तर आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवणारी एक अद्भुत शक्ती आहे. तुम्हाला माहीत आहे का याचे फायदे आणि यामागचे वैज्ञानिक कारणे किती अद्भुत आहेत? या स्तोत्रात आपल्या शरीरातल्या प्रत्येक अवयवाचा मजकूर दिला आहे आणि ही सगळी माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्याआधी जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असणार किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर कृपया सबस्क्राईब करा अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी. नमस्कार, मी निकिता Devnik या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत. रामनवमी हा सण चैत्र शुक्ल नवमीला साजरा केला जातो. या दिवशी प्रभू रामांचा जन्म झाला असे मानले जाते. रामायणात सांगितले आहे की राम हा भगवान विष्णूंचा सातवा अवतार होता, ज्याचा जन्म राक्षस राजा रावणाचा वध करण्यासाठी झाला. पौराणिक कथेनुसार त्रेतायुगात जेव्हा अयोध्येत दशरथ राजांचे राज्य होते तेव्हा त्यांना पुत्रप्राप्ती व्हावी यासाठी त्यांनी पुत्रकामेष्टी यज्ञ केला आणि त्यानंतर त्यांना मुले झाली, राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. पण प्रभू राम हे खास होते कारण त्यांच्यावरच पृथ्वीवर धर्माची स्थापना करण्याची जबाबदारी होती. तसेच रावणाचा वध करून प्रभू रामांनी सत्य आणि न्यायाचा विजय मिळवला. त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हटले जाते. रामनवमी हा सण एक जन्मोत्सव नाही तर एक संदेश आहे सत्य, नीती आणि मर्यादेचे पालन करण्याचा. या दिवशी लोक प्रभू रामांची पूजा करतात, रामायण, रामचरितमानस वाचतात, रामरक्षेचे पाठ केले जातात. काही ठिकाणी शोभायात्रा काढली जाते तर काही ठिकाणी रामलीला नाटकाचे आयोजन होते. अयोध्येत या दिवशी लाखोमध्ये भाविक दर्शनासाठी जातात. तसेच काही ठिकाणी तर प्रभू रामांना झोपाळ्यावर ठेवून झोका देण्याची प्रथा आहे, त्याला झुलना असं म्हणतात. आणि या सगळ्या कारणांमुळे रामनवमी हा सण किती खास आहे हे कळते. रामरक्षा स्तोत्र का वाचतात? रामरक्षा स्तोत्राचे काय महत्त्व आहे? रामरक्षा स्तोत्र हे संस्कृतमध्ये लिहिलेले एक शक्तिशाली स्तोत्र आहे, जे की प्रभू रामांना समर्पित आहे. असे मानले जाते की हे स्तोत्र बुधकौशिक ऋषी यांनी लिहिले. स्वतः भगवान शिव त्यांच्या स्वप्नात गेले आणि त्यांनी हे रचलं. या स्तोत्रात प्रभू रामांच्या नावाने आपल्या शरीराच्या प्रत्येक भागाचे रक्षण करण्याची प्रार्थना केली जाते. म्हणजेच हे एक प्रकारचे आध्यात्मिक कवच आहे जे आपल्याला संकटातून वाचवते. उदाहरण म्हणजे या स्तोत्रातल्या एका श्लोकाचा अर्थ मी येथे सांगते. तो श्लोक म्हणजे जिह्वां मेधानिधी पातु कंठम भरतवंदितः स कंदो दिव्यायुधः पातु भुजो भद्रेशकार्मुकः. जिह्वां मेधानिधी पातु याचा अर्थ ज्ञानाचा खजिना असलेला श्रीराम माझ्या जिभेचे रक्षण कर. कंठम भरतवंदितः भरताने वंदन केलेला श्रीराम माझ्या गळ्याचे रक्षण कर. सकंदो दिव्यायुधः पातु म्हणजे दैवी शस्त्र धारण करणाऱ्या श्रीराम माझ्या खांद्यांचं रक्षण करो.
भुजो भग्रेश कार्मुका, शिवांचं धनुष्य तोडणारा श्रीराम माझ्या हातांचं रक्षण करो. या श्लोकात श्रीरामांच्या विद्या, शक्ती, भक्ती आणि सामर्थ्याचं वर्णन आहे आणि आपण त्यांच्याकडून जिभेपासून त्या हातापर्यंतच्या प्रत्येक भागाचं रक्षण मागतो. म्हणजेच आपलं बोलणं, आवाज आणि आपले कर्म नेहमी श्रेष्ठ आणि सकारात्मक राहतील. या स्तोत्रात प्रत्येक श्लोकाचा अर्थ खूप छान आहे. या स्तोत्रात 38 श्लोक अशा पद्धतीने रचले आहेत की प्रत्येक श्लोकातल्या अक्षरांची संख्या आणि लय एक खास संख्याशास्त्रीय संतुलन बनवतं, म्हणजेच संख्यांमधून अर्थ आणि शक्ती व्यक्त करतं. रामरक्षा स्तोत्राचे कोणकोणते फायदे आहेत? रामरक्षा स्तोत्र दररोज वाचल्याने मन शांत होते. आजच्या धकाधकीच्या जीवनात ताण आणि चिंता दररोजच झाले आहे, पण हे स्तोत्र वाचताना एक वेगळीच ऊर्जा आणि शांती मिळते. असं म्हणतात की हे स्तोत्र वाचणाऱ्या व्यक्तीला कोणतीही वाईट शक्ती आणि संकट स्पर्श करू शकत नाही. म्हणून घरातले लहान मुलं, आजारी व्यक्ती आणि संकटात असलेल्या लोकांसाठी हे खूप फायदेशीर आहे. रामरक्षा स्तोत्रात प्रभू रामांचे गुणगान आहेत, जे आपल्याला प्रेरणा देतं आणि आत्मविश्वास वाढवतं. मग या स्तोत्रामागचे सायन्स काय आहे ते जाणून घेऊया. या स्तोत्रात वापरले जाणारे शब्द आणि त्यांचा उच्चार एक ध्वनी लहरी निर्माण करतात. विज्ञान सांगतं की या कंपनांचा आपल्या शरीरावर आणि मेंदूवर सकारात्मक परिणाम होतो. जेव्हा आपण राम हा शब्द उच्चारतो तेव्हा मणिपूर चक्र म्हणजेच आपल्या बॉडीतल्या 7 चक्रांपैकी एक चक्र जे नाभीजवळ असते ते जागृत होतं आणि आपली ऊर्जा वाढवतं. हे स्तोत्र वाचताना आपला श्वास एका लयात येतो, म्हणजेच हा एक प्रकारचा प्राणायाम सारखा अनुभव आहे, ज्यामुळे आपल्या ऑक्सिजनची लेवल वाढते आणि तणाव कमी होतो. काही अभ्यासकांचं तर असंही म्हणणं आहे की यात प्राचीन विज्ञान आणि भक्तीचं मिश्रण आहे. हे स्तोत्र दररोज वाचल्याने मेंदूची कार्यक्षमता वाढते. मेंदूच्या न्यूरॉन्समध्ये सकारात्मक बदल होतात, ज्यामुळे एकाग्रता आणि स्मरणशक्ती सुधारते. ह्या सर्व कारणांमुळे रामनवमी, नवरात्र आणि रोजच्या पूजेत हे स्तोत्र म्हणण्याची प्रथा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तसेच तुमचे अनुभव काय आहेत हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय श्रीराम.